नमस्कार मंडळी, आज आपण संक्रांत विशेष तोंडात टाकताच विरघळणारी खुसखुशीत तिळगुळाची करंजी बनवणार आहोत. या करंज्या बनवताना आपण मैदा किंवा गहू पिठाचा अजिबात वापर न करता आपण पारी बनवली आहे. मुख्य म्हणजे ह्या करंज्या अजिबात तेलकट होत नाही. एकदा बनवल्या की दीड दोन महिने छान टिकतात. सारण आणि पारीचं अगदी परफेक्ट प्रमाण सांगितलं आहे. सर्वप्रथम एक वाटीभर गावठी तीळ घेतलेले आहे. मंद आचेवरती छान खरपूस भाजायचे. तीळ भाजले की नाही कसे ओळखायचे? तीळ थोडेसे फुलले जातात, खमंग सुगंध येतो आणि तीळ चटचट उडू लागतात. खूप जास्तही भाजू नका, जर तीळ थोडे जरी करपले तर सारणाची चव कडवट लागू शकते. मंद आचेवरती सतत मिक्स करत छान भाजून घेते. तीळ छान भाजलेले आहे. एका ताटात काढून संपूर्ण गार करून घ्यायचे. हे तीळ आपण गार करून घेऊया. तोपर्यंत सारख्याच वाटीने आपण अर्धी वाटी किसलेलं सुकं खोबरं घेतलेलं आहे. सुकं खोबरंसुद्धा हलकंसं सोनेरी होईपर्यंत आपल्याला भाजायचं आहे. गॅस अगदी मंद ठेवायचा, नाहीतर खोबरं पटकन करपलं जातं. खोबरंसुद्धा हलक्या सोनेरी रंगावर भाजून घेतलंय. यालासुद्धा एका ताटात काढून संपूर्ण गार करून घ्यायचंय. तीळ आणि खोबरं संपूर्ण गारच असायला हवं. त्यानंतर इथे मी थोडेसे काजू, बदाम आणि बेदाण्यांचे काप घेतले. तुम्ही अजून ड्रायफ्रूट्सचं प्रमाण वाढवू शकतात किंवा नाही घातले तरीही चालेल, किंवा आवडीनुसार अजून ड्रायफ्रूट्स दुसरे कोणते घातले तरीही चालेल. आता कढई खूप गरम आहे, गॅस बंद करून त्यामध्येच यांना थोडेसे परतून एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता त्यानंतर एका कोरड्या मिक्सरच्या भांड्यामध्ये सारख्याच वाटीने एक वाटी बारीक चिरलेला गूळ घेतलेला आहे. हा साधाच गूळ आहे, गूळ बारीक चिरून घ्यायचा. तीळ आणि खोबरंसुद्धा छान गार झालेलं आहे. संपूर्ण गार झाल्यानंतरच या गुळासोबत यांना मिक्सरच्या भांड्यात घालायचे. संपूर्ण खोबरं आणि तीळ आपण मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊया. आता हा गूळ आणि तीळ खोबरं आपल्याला पल्स मोडवर मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. मिक्सर चालू बंद करत करत वाटायचं, दोन तीन वेळा चालू बंद करायचं, एकदा एकजीव करायचं आणि परत एक दोन वेळा असं रवाळ आपल्याला वाटायचं. एकदम मिक्सर चालू सोडून देऊ नका, नाहीतर याचा लगदा होऊ शकतो. आपल्याला हे सारण मस्त मोकळं मोकळं आणि रवाळ हवंय. परफेक्ट सारण झालेलं आहे, एका ताटात काढून घेऊया. त्यानंतर यामध्ये भाजून घेतलेला सुकामेवा घालायचा. हवं तर तुम्ही वेलची पूड घालू शकतात, पण मी इथे घातलेली नाही. हे असेच चवीला छान लागतात. मस्त असं तिळगुळाच्या करंजीचं सारण तयार आहे. हे सारण एकदा बनवून हवाबंद डब्यात ठेवलं तर एक महिना छान टिकतं. आता आपण पारीसाठी साहित्य बघूया. सारख्याच वाटीने एक वाटी बारीक रवा घ्यायचा आहे. रवा अगदी झिरो नंबरचा बारीक असतो तोच वापरायचा. त्यामध्ये दोन चमचे बेसन पीठ घालायचं. बेसन पिठाने पारी चवीला अतिशय खमंग लागते. सोबतच चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि एक चमचाभर आपल्याला तेल घालायचं आहे. तेल साधं कच्चंच घालायचं, गरम तेल घालायचं नाही. सर्व साहित्य व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. रव्याला व्यवस्थित तेल लागायला हवं.
आपण छान असं एकजीव केलं. आता थोडं थोडंसं पाणी घालून आपल्याला मऊसूत कणिक मळायची. पाणी घालण्याची घाई करायची नाही, अगदी थोडं थोडं पाणी घालून छान अशी ही रव्याची कणिक मळून घ्यायची. जशी आपली चपात्यांची मऊसूत कणिक असते ना तशीच मळायची, कारण थोड्या वेळानंतर रवा पाणी शोषून घट्ट होतो. तर आपल्याला ह्या करंज्या करताना मैदा किंवा गहू पीठ वापरण्याची अजिबात गरज नाही. रव्याच्या कणकेपासून तयार केलेली करंजी अतिशय कुरकुरीत खुसखुशीत होते. मुख्य म्हणजे अजिबात तेलकट होत नाही, ते मी तुम्हाला शेवटी दाखवेलच. थोडं थोडं पाणी घालून मऊसूत अशी कणिक भिजवून घ्यायची. आपण ज्या वाटीने सारणाचं साहित्य घेतलं त्याच वाटीने एक वाटी रवा घेतलाय. अगदी परफेक्ट प्रमाण आहे. संपूर्ण सारणाच्या करंज्या इतक्या रव्याच्या कणकेमध्ये व्यवस्थित होतात. संपूर्ण सारणसुद्धा संपतं आणि पारीचं कणिकसुद्धा संपतं, काहीच उरत नाही. अगदी परफेक्ट प्रमाण आहे. छान अशी कणिक मळून घ्यायची. मळत आली, गोळा होत आला की हाताच्या मागच्या बाजूने थोडंसं एक दोन मिनटं मळून मळून घ्यायचं, म्हणजे मऊसूत असं कणिक तयार होतं. या पद्धतीने आपण छान कणिक मळून घेऊया. सुरुवातीलाच खूप घट्ट ठेवू नका, नाहीतर ते मुरल्यानंतर अजून घट्ट होतं. तर या पद्धतीने मस्त अशी मऊसूत कणिक मळून घेतलेली आहे. यावर आपल्याला झाकण ठेवून एक दहा मिनटं हे मुरण्यासाठी बाजूला ठेवायचं आहे. तर परफेक्ट अशी कणिक मळून घ्यायची. कणिक मळून झालेली आहे. झाकून हिला दहा पंधरा मिनटं बाजूला ठेवूया, म्हणजे छान अशी सेट होईल. इथे एक दहा पंधरा मिनटं झाले, आपलं सारण तयार आहे. कणिकसुद्धा मस्त मुरली आणि परफेक्ट झाली. सुरुवातीला यापेक्षा अजून मऊ होती, आता परफेक्ट झालेली आहे. लागेल तितका गोळा काढून घ्यायचा आणि बाकीची कणिक झाकून ठेवायची, नाहीतर कोरडी पडू शकते. आता जर तुम्हाला वाटलं की ही कणिक खूप कोरडी वाटते, सुरुवातीला तुमच्याकडून कमी पाणी लागलं गेलं असेल तर काय करायचं, परत थोडंसं पाणी लावायचं, मळून घ्यायचं, पाच मिनटं झाकून ठेवायचं आणि मग करंज्या करू तुम करू शकतात. आता हे पीठ अगदी परफेक्ट आहे. मी एक गोळा काढला, याला झाकून ठेवूया. घेतलेल्या गोळ्याला थोडासा सुखा मैदा लावायचा आणि पारी लाटून घ्यायची आहे. तुमची कणिक थोडी घट्ट असेल तर तुम्हाला मैद्याची गरजसुद्धा पडणार नाही, पण थोडासा लावला की व्यवस्थित पारी लाटता येते. उलटून पलटून दोन्ही बाजूने छान पातळ पारी लाटायची. पारी लाटताना मध्ये गरज पडली तर तुम्ही मैदा लावू शकता. पारी खूप जास्त जाड ठेवू नका. पातळ पारी लाटली की करंज्या मस्त कुरकुरीत खुसखुशीत होतात, पण खूप जास्त ही कागदासारखी पातळ पारी करू नका. छान अशी पारी लाटून घेतलेली आहे. बघा हाताची बोटं अशी दिसताय या पद्धतीची. आता आपण करंजी भरून घेऊया. तर करंजी मी साच्याने भरणार आहे. पहिला एक दोन करंज्या भरेपर्यंत थोडासा मैद्याचा हात लावायचा, म्हणजे करंजी पटकन डिमोल्ड होते. आता तयार करून घेतलेली पारी साच्यावर ठेवायची. तुम्ही साचा किती लहान मोठा घेताय त्यानुसार पारी लाटू शकतात. तयार केलेलं सारण यामध्ये भरायचं. बरोबर दोन चमचे सारण यामध्ये बसतं आणि मस्त गुबगुबीत आपली करंजी बनून तयार होते.
सारण व्यवस्थित मध्यभागी सेट करायचं. कडेला अजिबात सारण येऊ द्यायचं नाही, नाहीतर मग करंजी व्यवस्थित चिकटली जात नाही आणि तळताना तेलामध्ये फुटू शकते. सारण व्यवस्थित लावलं की कडेला थोडासा पाण्याचा बोट लावायचा, म्हणजे करंजी व्यवस्थित चिकटते. दूध किंवा पाणी लावू शकतात, मी शक्यतो पाणीच लावते. व्यवस्थित करंजी बंद करून घ्यायची. साचा बंद करून व्यवस्थित दाबून घ्यायचा, म्हणजे करंजी पक्की अशी व्यवस्थित बंद होते आणि छान तयार होते. कडेचं एक्स्ट्रा पीठ काढून घ्यायचं आणि पुढची करंजी लाटताना ते पीठ लगेच वापरून घ्यायचं. परफेक्ट अशी आपली सुबक सुंदर करंजी बनून तयार आहे. तर करंजी तयार झाल्यानंतर एका ताटामध्ये कॉटनचं कापड किंवा पेपर ठेवायचा, त्यावर ह्या करंज्या ठेवायच्या म्हणजे तळाला चिकटत नाही आणि वरतून सुद्धा कापड झाकायचं म्हणजे ह्या करंज्या कोरड्या होत नाही. संपूर्ण करंज्या अशाच लाटून झाकून ठेवायच्या आणि सर्वात शेवटी आपण यांना तळून घेणार आहोत. तर अजून एक करंजी तुम्हाला भरून दाखवते. तर पारी ठेवायची, सारण ठेवायचं व्यवस्थित मध्यभागी, कडेने पाणी लावायचं आणि छान अशी करंजी तयार करून घ्यायची. करंजी झाली की झाकूनच ठेवायची, उघड्या ठेवायच्या नाही. या करंज्या चवीला अप्रतिम लागतात. एकदा बनवल्या की दीड दोन महिना छान टिकतात. सारणाची चव भन्नाट लागते आणि ही रव्याची पारी असल्यामुळे करंजी परफेक्ट अशी कुरकुरीत खुसखुशीत होते आणि तोंडात टाकताच विरघळली जाते. संपूर्ण करंज्या मी अशाच तयार करून घेते. संपूर्ण सारण आणि पारीचं पीठ संपलेलं आहे. वीस ते बावीस करंज्या बनून तयार झालेल्या आहे. यांना तळून घेऊया. करंजी तळण्यासाठी तेल व्यवस्थित गरम करायचं. धूर येईल इतकं कडकडीत गरम नसावं, पण तेल चांगलं गरम असावं. त्यानंतर यामध्ये एका वेळेला मावतील इतक्या करंज्या घालायच्या आणि मध्यम आचेवरती करंजी तळून घ्यायची. करंजी तळताना गॅस खूप कमी ठेवू नका, नाहीतर करंजी तेलकट होईल आणि खूप मोठा सुद्धा ठेवू नका, नाहीतर करंजी वरतून करपली जाईल, आतपर्यंत तळली जाणार नाही आणि चांगली कुरकुरीत होणार नाही. करंजी तळत असताना तुम्ही झाराने असं तेल सोडू शकतात, म्हणजे करंजी मस्त फुलली जाते आणि होती ती त्यापेक्षा दुप्पट तिप्पट होते आणि मस्त खमंग करंजी आता तळून घ्यायची. दोन्ही बाजूने उलटून पलटून मध्यम आचेवरती सोनेरी रंग येईपर्यंत करंज्या तळून घ्यायच्या. गुळाची करंजी असली तरी अजिबात फुटत नाही, फाटत नाही, परफेक्ट होते. तळल्यानंतर ह्या करंज्या अजिबात तेल शोषून घेत नाही, अजिबात तेलकट होत नाही. तर या पद्धतीने मस्त उलटून पलटून सोनेरी रंगावर करंजी तळून घेऊया. उरलेल्या करंज्यासुद्धा अशाच तळून घेते, एक दोन तास गार करते आणि मग तुम्हाला दाखवते. इथे बघा संपूर्ण करंज्या तळून झाल्या, परफेक्ट रंग आलेला आहे. अगदी सुंदर काटेरी करंजी तयार झालेली आहे. गार झाल्या की हवाबंद डब्यात ठेवायच्या, एक दीड महिना छान टिकतात. एक करंजी फोडून सुद्धा दाखवते, हातावर चोळून दाखवते सर्वप्रथम. तर बघा अजिबात हाताला तेल लागत नाहीये, अजिबात तेलकट होत नाही.
फोडून दाखवते, माझ्या फोडण्यावरूनच तुम्हाला कळत असेल करंजी किती खुसखुशीत, कुरकुरीत आणि परफेक्ट अशी गुबगुबीत झाली आहे. हळदी कुंकाला येणाऱ्या मैत्रिणींच्या ताटामध्ये सुद्धा तुम्ही ही करंजी देऊ शकतात. हे तुमच्या हळदी कुंकाचं खास आकर्षण असेल. चवीला भन्नाट लागते. मैत्रिणी तुम्हाला नक्कीच विचारतील की ही तिळगुळाची करंजी कशी केली, त्यावेळी मात्र तुम्ही आपल्या रेसिपीचं नाव सांगायचं. चला तर रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब.